अध्यक्ष महोदय, माझ्या रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये मागच्या आपल्या युती सरकारने जी अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी वीज बिल माफी दिलेली आहे, साधारणतः 7.5 HP पर्यंतच्या कृषी पंपांना ती वीज बिल माफी दिलेली आहे. माझ्या रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये अंदाजे 29,000 वीज कृषी पंप आहेत. त्यापैकी साधारणतः 22,000 कृषी पंप जे 7.5 HPच्या वरती आहेत, कारण अंडरग्राऊंड वॉटर टेबल भूजल पातळी अत्यंत खाली गेलेली आहे, खालावलेली आहे. त्यामुळे ह्या वीज बिल माफीचा खूप कमी शेतकऱ्यांना याचा फायदा मिळालेला, लाभ मिळालेला आहे एक. आणि दुसरा अडचण अशी आलेली आहे की याच्यामध्ये की सोलर पंप देत असल्यामुळे त्या सोलर पंप 7.5 HPपर्यंत दिले जातात, परंतु भूजल पातळी 200 फुटापेक्षा खाली गेलेली असल्यामुळे त्याचा फायदासुद्धा आम्हाला मिळत आमच्या रावेर विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांना मिळत नाही आहे. त्यामुळे या संदर्भात माझी शासनाला विनंती आहे की शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने 7.5 HPपेक्षा जास्त क्षमतेच्या ग्राहकांना वीज बिल माफी देण्यात यावी एक, आणि जे परंपरागत कृषी पंपांना आपण कनेक्शन देत होतो तेही बंद करण्यात आलेल्या सोलर पंपामुळे ते सुद्धा देण्यात यावेत अशी माझी विनंती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
श्री.